एक मिनिट तिकडे ऐकलं तर बरं होईल. आमच्या गावचे सुपुत्र मंगेश दोरगे आणि शिवराज राक्षे ही शेवटची कुस्ती होणार आहे. इनाम टाकून हे कुस्ती पुन्हा आता पैसे वाढले त्याच्यामुळं एक लाख एकावन्न हजाराची शेवटची कुस्ती.
एकावन्न केला एकावन्न. टाळ्या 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 टाळ्या. गावचा इनाम धरून एक लाख एक्कावन्न हजार रुपयाची शेवटची कुस्ती.
शेर शिवराज लढण्यासाठी सज्ज झाला मंगेश दोरगे पाटील. शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आणि राष्ट्रीय खेळाडू मंगेश दोरगे पाटील यवत अशी एक लाख एकावन्न हजार रुपये इनामाची शेवटची कुस्ती यवतच्या आखाड्यात लावली जाते. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा दोन्ही पैलवानचं.
शेवटच्या कुस्तीचा इनाम पुकारतोय.
पुकारा पुकारा.
सांगा तुझे नियमान का
यवत
गावकऱ्यांचा इनाम सांगा.
गावचा इनाम हा गुप्त ठेवला जाईल. पहिले बाहेरचे दोन्ही तुमचे पैसे गोळा करा आणि त्याच्यानंतर गाव कमी पडलेले गाव भरणार आहे, त्याच्यामुळे गावचा इनाम सांगितला जाणार नाही.
चालतंय. सदाबापू यात्रा कमिटी अध्यक्ष सदाबापू दोरगे यांचे तीन हजार रुपये, सतीश दोरगे पाटील यांचे तीन हजार रुपये, शिरपतराव दोरगे यांचे तीन हजार रुपये, कोल्हे कुटोड गिनकर दोरगे यांचे तीन हजार रुपये. दोन मिनिटं थांबा. कुटोड कोल्हे दोन मिनिट थांबा.
हा,
दिलीप तात्या दोरगे यांचे तीन हजार रुपये, संजय दोरगे यांचे तीन हजार रुपये.
दोघं जण पैसे गोळा करायला लागा.
हा करते गोळा. आणि पैसे आता सगळ्यांनी द्या,
शेवटच्या कुस्तीचे पुकारल्यानंतर दोन माणसांनी तीन माणसांनी पैसे गोळा करा, कारण नुसते पुकारले तीन हजार रुपये जायचे आणि पैसा तिथं जमा व्हायचा नाही, तसं कोणी करू नका.
सगळ्यांनी पैसे द्या.
पुकारायचे असले ना तर नाही म्हणून सांगा, एखाद्या द्यायचे नसते तर ते चालेल. तर माझ्याकडे पैसे नाही म्हणल्या चालेल, पण नाव मोठं करून हातात पैसे कमी आले तर गावाला त्रास होईल, गावचे पैसे जास्त जातील.
शंकर दादा दोरगे तीन हजार, चंद्रकांत दादा दोरगे यांचे तीन हजार रुपये. जरा प्रवीण क्रेन सर्व्हिस बांधगाव यांचे एक हजार रुपये, पापाबाई तांबोळी पापाबाई तांबोळी यांचे तीन हजार रुपये, दत्त दत्तात्रय दोरगे पाटील यांचे तीन हजार रुपये, तीन हजार तीन हजार रुपये. द्या चला पट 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 आले ते लोक चला. नंदू खैरे यांचे एक हजार रुपये, अध्यक्ष भाऊ सातपुते त्यांचे एक हजार रुपये,
जरा माग सरून पोरांनो बरा, एखादं पोर खाली पडेल. आता माझ्या एक बारकं पोरग पडलं, तुम्हाला हाणायला लावलं होतं. मागं जरा, मागं जरा.
रणशूर यांचे पाचशे रुपये.
करतो आता, बघू द्या मला. ए सगळ्यांचे घ्या, एकाची कमी करू नका. आता शेवटची कुस्ती. हा बोबाना कुठे बोबाना?
चला गोट्या यादव यांचे दोन हजार रुपये.
हा ते लवकर चल गोट्या, दोन हजार ते. हा रोख घ्या.
पुकारायचे का नानासाहेब?
शेवटच्या कुस्तीला गावचा इनाम गोळा केला जात आहे. चला.
बोला, झालं का दादा?
हा बोला. दिलीपराव यादव यांनी आपल्या मंडपातल्या लोकांचा विडा पुकारण्यास सुरुवात करा.
आर के ग्लास यांचे पाचशे रुपये.
शिवराज राक्षे.
या आर के ग्लास, चल चल लवकर चल.
नानासाहेब दोरगे यांचे तीन हजार रुपये. पुकारलेत नाही शिक्षण. नानासाहेब दोरगे पाटणे हजार रुपये. किशोर पाटणे पाचशे रुपये. मदन दोरगे यांचे हजार रुपये. किशोर पाटणे महेश पाचशे रुपये. दोरगे यांचे तीन हजार रुपये. खंडूनाना नगर हजार रुपये. गणेश राजा एक हजार रुपये. एक हजार रुपये. एक हजार रुपये. प्रवीण दोरगे तीन हजार रुपये. दशरथ दोरगे तीन हजार रुपये. दादासाहेब दोन हजार रुपये. तर एक हजार रुपये.
जाधव मार, जाधव साहेब द्या.
सूरज चोरगे एक हजार रुपये. पिंटू शेठ दोरगे एक हजार रुपये.
चला अजून कोण देणार आहे?
पुंडलिक नाना खुटवड एक हजार रुपये.
अजून दोन
पुंडलिक नाना खुटवड पाच हजार रुपये. गुलाबराव खुटवड पाच हजार रुपये आणि दिलीप यादव पाच हजार रुपये.
गणेश किरण दोरगे म्हणजे गणेश दोरगे आणि किरण दोरगे यांचे एक हजार रुपये. टायगरचे एक हजार रुपये.
दशरथराव दोरगे पंधराशे रुपये आले. हे घ्या, हजार दिले पहिले पाचशे.
हे मागाशीच बोललोय, गावचं नाव वाढवण्यासाठी हा आपण गावचा थोडंफार प्रेशर करतोय.
ते बाळासाहेब कदम तांबोळी एक हजार रुपये.
सगळं हाताने मदत करा,
इम्रान तांबोळी, किशोर पाटणे,
कारण यात्रा झालेली आज गुरुवार असल्यामुळे पैसे काय लोकांचे खर्च होणार नाहीत.
इम्रान तांबोळी, किशोर पाटणे,
वेस्ट पैसे जाण्यापेक्षा पैलवानाला देणगी देऊन टाकू.
संपत बापू कोटवड यांचे पाचशे रुपये आले. अशोक काम अशोक नाना दोरगे यांचे पाचशे रुपये आले.
यांचे पैसे.
उपसरपंच
अक्षय राऊत एक हजार रुपये.
चला आमचे मित्र भगवान गायकवाड यांचे दोनशे रुपये घ्या, घ्या दोनशे रुपये घ्या, चला.
किरण दोरगे एक हजार रुपये. ए उका, गेलं गोळा करून तेवढं सगळ्यांचं काय करतोय?
दिलीप यादव यांचे पाच हजार रुपये.
या ठिकाणी गर्दी भरपूर झाली आहे, थोडस साईडला या सगळ्यांनी.
गजानन दोरगे दोनशे रुपये. भगवान गायकवाड दोनशे रुपये.
कैलास दादा बाबा पैलवानचे,
श्री गणेश सावंत यवतवाला एक हजार रुपये.
हा कैलास यादव बाबा यांचे शंभर रुपये, शंभर रुपये घ्या अजून.
बबली गायकवाड शंभर रुपये.
चला शंभर रुपये आणखी एक जणांचे, शंभर रुपये एक जण घ्या.
पुंडलिक नाना कुटवर पाच हजार रुपये. बन्सी शेख दोनशे रुपये गिगेवाडी.
पुरंदर नागरी
एमपीएससी झालेल्या पोरगाचं नाव काय रे?
पुरंदर नागरी पतसंस्था किती करायचं?
हे कोणाचे?
पाच हजार.
सूरज चोरगे
एक हजार रुपये दे. पुरंदर नागरी पतसंस्था एक हजार रुपये.
सूरज चोरगेचे हजार रुपये. ते आपला
काम करायचं शंभर रुपये.
याच्याकडून शेवटच्या कुस्तीला हजार रुपये दिले होते, ते हजार रुपये देतो. हे हजार रुपये दे.
या आखाड्यातली शेवटची एक नंबरची कुस्ती.
साजिद भाई सय्यद पाचशे रुपये. कुंडलिक नाना खुटोड यांचे पाच हजार आले.
शंभूराजा एंटरप्राइजेस तीन हजार रुपये.
गणेश गोबनराव दोरगे आले. सगळ्यांचे पैसे घ्या. हे पैसे
आणि पैशाची बेरीज केल्याशिवाय
अशोकांना दिवेकर आहे का इथे?
बेरीज केल्याशिवाय गावचा आकडा सांगणार ना, त्याच्यामुळे पटापटा गोळा करा.
अशोकांना दिवेकर यांचे एक हजार रुपये ते पण मी देतो.
कैलास यादव यांचे शंभर रुपये घ्या, घ्या हे पैसे घ्या.
बरं का, सगळ्यांनी खाली बसली तर कुस्ती सगळ्यांना दिसेल. सगळ्यांनी खाली बसून
खाली बसून घ्या, खाली बसून.
सगळ्यांनी खाली बसून द्या तर कुस्ती
यादव यांचे हजार रुपये.
खाली बसून घ्या, सगळ्यांनी खाली बसून घ्या,
बसा खाली सगळे,
पैसे मोजायला सुरुवात करा, पैसे
सगळ्यांनी खाली बसून घ्या.
खाली बसा,
मोजायला सुरुवात करा.
कुस्ती
गुंजन टाकी
खाली बसा,
खाली बसा,
यांचे दोन हजार रुपये.
खाली बसून घ्या
बसा खाली, सगळी खाली बसा. दोन मिनिटं बसा.
आणि पैसे गोळा करणारे मोजायला सुरुवात करा.
खाली बसा, खाली बसून घ्या.
एवढ्यासाठी कशाला करताय? एवढ्या कुस्त्या पाहिजेत बसून.
खाली बसा, खाली बसा.
दोन मिनिटासाठी,
पैसे गोळा करणाऱ्यांनी मोजायला सुरुवात करा.
दोन मिनिटासाठी बसायची. सगळ्या कुस्त्या बसून पाहिल्या का आपण? दोन मिनिटासाठी बसा
गर्दी गर्दी
जोरदार आखाडा भरलेला आहे.
कुंजन टाकी
यवत येथे
खाली बसा.
काय
आखाड्यामध्ये शेवटची कुस्ती लागलेली आहे.
गणेश खराडे यांनी अडीच हजार रुपये दिलेले.
या ठिकाणी शेवट कुस्ती.
चला पैसे ज्यांच्याकडे गोळा झाले मोजायला सुरुवात करा, मोजायला सुरुवात करा, पाटला पटकन मोजायला सुरुवात करा पैसे.
सूर्यबाबा दोरगे पिंपळाचा माळा पाचशे रुपये. सुधीर रघुनाथ पिंपळाचा माळा पाचशे रुपये. चला दोरगेवाडीवरचे कोण आहेत का? मला नाव सांगा, मी फोन करतो. आप्पा रडे दोन हजार रुपये.
पाचशे रुपये
हजार रुपये प्रवीण दोरगे गेले.
पाचशे रुपये.
आप्पासाहेब गराडे यांचे दोन हजार रुपये प्रवीण दोरगे देत आहे.
अगदी हा?
बरं का, थोडं खाली बसून घेता का? एक दोन मिनिटं खाली बसून घ्या. कापशे कापशे घ्या बसून सगळे खाली. दोन मिनिटं खाली बसून घ्या. सगळ्यांना कुस्ती दिसन.
बबन सोनबा दोरगे यांच्याकडून पाचशे रुपये आले, धन्यवाद.
दोन मिनिटं फक्त. एवढ्या कुस्त्या बसून बघितले आपण. दोनच मिनिटं.
अविनाश मोठ्या दोरगे पाचशे रुपये.
मांडवातली पण खाली बसून घ्या. मांडवातली
बबनराव सोनबा दोरगे पाचशे रुपये. कोण? बबनराव सोनबा दोरगे पाचशे रुपये.
बबनराव शांता दोरगे पाचशे रुपये.
कापशी.
दीपक तांबे कुठे? दीपक तांबे.
पाचशे रुपये देतोय देतोय दीपक, थांबा जरा, दीपक देतोय.
हा? माऊली गोटे यांच्याकडून एक हजार रुपये आले.
अशोकराव गायकवाड कुठे गेले?
गायकवाड बघा,
ए माऊली गोटे एक हजार रुपये. माऊली कोण? गोटे एक हजार रुपये.
माऊलीशेठ गोटे एक हजार रुपये.
चला पैसे मोजा, पैसे मोजा दादा, पैसे मोजू लागा फटाफट, पैसे मोजा.
विलास नाना दोरगे पाचशे रुपये. आता काका साहेब माझ्या बापाने
पस्तीस हजार रुपये झाले. पस्तीस हजार रुपये, पस्तीस हजार.
हा पस्तीस हजार. चला आपले मोजा.
रोहिदास भाऊ मलबरे पाचशे रुपये.
अजून कोणाचे वाढले तर बघा थोडे. चाळीस करा,
बाळासाहेब किशन मलबरे पाचशे रुपये.
चाळीस करा, चाळीस.
बाळासाहेब किशन मलबरे पाचशे रुपये.
पस्तीस हजार रुपये गोळा झालेत इनाम म्हणून आणि गोळा होत आहेत.
गोपाळ कृष्ण हॉटेल संजय शेळके यांच्याकडून पाचशे रुपये.
काय काय ठिकाणी मांडवातले पस्तीस हजार झालेले दिसून येत आहेत.
गोपाळ कृष्ण हॉटेल पाचशे रुपये आले. चल
दीपक दोरगे पाचशे रुपये.
चाळीस हजार बाहेरचा इनाम केलायचा.
सोन्याकडून घ्या तिथं सोन्या दोरगे बसला बघा सिद्धिविनायकवाला.
सिद्धू अरे पा तीन हजार रुपये दिले.
हा
वा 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 वा.
विलास नाना आणि गोपाळकृष्ण हॉटेल पाच पाचशे रुपये आलेले आहेत.
गावकऱ्यांनी बाहेरचा इनाम चाळीस हजार करण्याचा संकल्प केलेला आहे.
आप्पा गोराडेचे पण प्रवीण दोरगे यांनी दोन हजार दिले. आप्पा गोराडेंनी दिले.
वाढले पैसे. चला, या कुस्तीला बाहेरचा इनाम अधिक वाढत चाललेला आहे.
अभिनंदन आप्पा गोराडे. बाळासाहेब मलगरे यांचे पाचशे रुपये.
ओ दिलीप शेठ,
हजार दिले का पाचशे?
चालले चालले, दोन मिनिटं थांबा आता. चालले,
थांबा थांबा, पैसे गोळा होत्यात.
दोन मिनिटं थांबा.
बाळूचा दगड पाचशे रुपये. ओ एक मिनिट, गत्रे सर यांचे पाचशे रुपये आणि सोपान चापेकर पत्रकार यांचे पाचशे रुपये.
हा हो घ्या. धन्यवाद धन्यवाद. पत्रकारांनी सुद्धा पैशाला मदत केली, धन्यवाद.
अशोक अण्णा तुळेकर यांचे हजार रुपये दिलेले आहेत. सगळ्यांनी सांगा अण्णाला.
पैलवान ओमकार मत्रे हजर आहेत, त्यांचे हार्दिक स्वागत आहे.
ओ किती झाले तिकडचे?
हा चला, बा किती किती झाले?
इकडे झाले चाळीस हजार चाळीस हजार रुपये.
चाळीस. हा बावन्न हजार. संजय संजय कुदळे पाचशे रुपये, धन्यवाद. त्रेपन्न हजार रुपये, त्रेपन्न दोनशे आणि तिकडे चाळीस.
हा
त्रे त्र्याण्णव दोनशे.
त्र्याण्णव दोनशे आणि कोण नाव? दत्तात्रय चव्हाण पाचशे रुपये.
या कुस्तीवरती
आलो आलो आलो. सोनल वाय सोनल वाईस यांचे पाच हजार रुपये फुगडा.
हा पाच हजार रुपये.
हा
पाच हजार रुपये.
किती झाले बघा.
आणि ते पाच हजार आपल्यातले टाका, आपल्यातले टाका, मी देतो.
हा थांबा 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 थांबा, बोलू नका. एक एक मिनिट, एक मिनिट मी सांगतो दादा, इकडचा किती टाका चालेल. एक मिनिट, हा बेरी सांगा. त्र्याण्णव सातशे. हे शेवटची कुस्ती एक लाख एकवीस हजाराची डिक्लेअर करून टाका, गावचा इनाम टाकून.
एक लाख एकवीस हजार रुपयाची शेवटची कुस्ती केली
हॅलो,
हा
जात आहे.
दीपक शंभूराजे एंटरप्राइजेस दीपक तांबे यांचे अकरा हजार रुपये. हा, दीपक तांबे यांचे अकरा हजार रुपये.
हा त्या किती झाले आता?
एकतीस हजार रुपये झाले. एक लाख एकतीस हजार रुपये झाले. एक लाख एकतीस हजार रुपये झाले. चला, हा वाढत्यात अजून. चला वाढत्यात वाढत्यात
खाली चाळीस ब्याण्णव झाले.
वाढले. एकतीस झाले, बत्तीस झाले, बत्तीस हजार रुपये झाले. एक लाख एकवीस हजार आणि अकरा, एक लाख बत्तीस हजार झाले.
गावचा इनाम टाकून हे कुस्ती पुन्हा आता पैसे वाढले त्याच्यामुळं एक लाख एकावन्न हजाराची शेवटची कुस्ती.
एकावन्न केलं, एकावन्न. टाळ्या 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 टाळ्या.
एक लाख एक्कावन्न हजार.
गावचा इनाम धरून एक लाख एकावन्न हजार रुपयाची शेवटची गोष्टी.
शेर शिवराज लढण्यासाठी सज्ज झाला मंगेश दोरगे पाटील. शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी आणि राष्ट्रीय खेळाडू मंगेश दोरगे पाटील यवत अशी एक लाख एक्कावन्न हजार रुपये इनामाची शेवटची कुस्ती यवतच्या आखाड्यात लावली जाते. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करा दोन्ही पैलवानचं. दोन्ही पैलवान खुश झालेले. शिवराज राक्षेचा पार्टनर सुद्धा आलेला आहे, त्याचं हार्दिक स्वागत करतो. कुस्ती चालू झाली.
ए खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
एक लाख एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती. बोलो बजरंग बली की.
नाथ साहेबांचं चांगले.
एक लाख मंगेश
माईक वाले माईक घेऊन जावा. माईक वाले माईक घेऊन जावा.
एक लाख एक्कावन्न हजार रुपयाची कुस्ती झाली. मंगेश राक्षे थांबा पैलवान थांबा. मंगेश पुढे.
यवत यात्रा कमिटीच्या वतीने हे दोन अ, मल्ल या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीने त्यांना सन्मानित करण्यात येत आहे. मंगेश दोरगे आणि शिवराज राक्षे हे पहिलवान यांचा गावच्या वतीने सन्मान केला जात आहे. ते भैरवनाथाच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत.
मागे सरळ नका.
चला चला चला, जरा बाकीचे घ्या पुन्हा.
बाबू पुढे.